नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेने अल्पावधीतच लोकप्रियता मिळवली आहे. मालिकेत किल्लेदार कुटुंबाने प्रेक्षकांना आपलंसं केलं आहे. दरम्यान सध्या ही मालिका एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. अलीकडेच या मालिकेत यशवंत आणि शुभाच्या लहान मुलाची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याने म्हणजेच आदिश वैद्यने मालिकेतून एक्झिट घेतली. सोशल मीडियावर खास पोस्ट शेअर करत अभिनेत्याने आपण मालिकेतून एक्झिट घेत असल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यामुळे मालिकेतून मकरंद किल्लेकर हे पात्र मालिकेतून गायब होणार का असा प्रश्न अनेकांना पडला होता. परंतु या मालिकेसंदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आणि बाबा रिटायर्ड होत आहेत मालिकेत मकरंद किल्लेकरच्या भूमिकेसाठी एका लोकप्रिय अभिनेत्याची वर्णी लागली आहे. मकरंद किल्लेकरच्या भूमिकेत आदिश वैद्यच्या जागी पिंगा ग पोरी पिंगा फेम अभिनेता अमित रेखी दिसणार आहे असं म्हटलं जात आहे. आपल्या इंस्टाग्राम स्टोरीच्या माध्यमातून पोस्ट शेअर करत अमितने देखील आता या बातम्यांना दुजोरा दिला आहे. मकरंद किल्लेदार आता आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत मालिकेत मला बघा रोज दुपारी 2:30 वाजता फक्त स्टार प्रवाहावर अशी पोस्ट त्याने लिहिली आहे.